नीट घोटाळ्याबाबतचा आपण स्पेशल रिपोर्ट पाहिला. बातमी आता संसदेतून. लोकसभा अध्यक्षपदाची निवड बिनविरोध होणार नाही, कारण इंडिया आघाडीकडून के सुरेश यांनी उमेदवारी अर्ज भरलाय, तर एनडीएकडून ओम बिर्ला यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध करण्याचा एनडीएचा प्रयत्न होता, मात्र इंडिया आघाडीनं उमेदवार दिल्यानं निवडणूक होणार आहे. उद्या सकाळी 11 वाजता निवडणूक होणार आहे. दरम्यान परंपरेनुसार लोकसभा उपाध्यक्षपदासाठी एनडीएनं इंडियाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला तर लोकसभा अध्यक्षपदाच्या उमेदवाराला पाठिंबा देणार असल्याचं राहुल गांधींनी सांगितलं.
अखबार में लिखा है कि प्रधानमंत्री ने कहा है कि ऑपोजिशन को कंस्ट्रक्टिवली सरकार के साथ कोऑपरेट करना चाहिए. राजनाथ सिंह जी ने खड़गे जी से कहा, देखिए, आप हमारे स्पीकर को सपोर्ट कीजिए. ऑपोजिशन, पूरी ऑपोजिशन ने कहा है, हमने.